नमस्कार, मी Vijaya Waman. अरे बीडकरांनो, साक्षात ब्रह्मदेवही तुमच्या बीडचा निकाल सांगू शकत नव्हता तर एक्झिट पोल तरी नेमकी काय सांगणार? म्हणजे माझंच हे ओपिनियन होतं की पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये 50-50 होईल. नंतर पंकजा मुंडे या विजयी होतील असं वाटलं, नंतर बजरंग सोनवणे विजयी होतील असं वाटलं. आणि बीडचा निकाल जो होता ना तो स्वतः बीडकरांना सांगता आलेला नाहीये, तर कुठलाही एक्झिट पोल तरी काय सांगणार असा प्रश्न अजूनही जसाचा तसाच आहे. बजरंग सोनवणे यांच्यापेक्षा इथला जर वन मॅन शो कुणी दाखवला असेल तर ते होते संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगे पाटील. पहा इथे बजरंग सोनवणे यांना 6,83,950 मतं मिळाली, पंकजा मुंडे यांना 6,77,397 मतं मिळाली. 6,553 मतांनी बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. आता या मतदारसंघामध्ये मुंडे घराण्याची ताकद राहिली आहे. या अगोदर प्रीतम मुंडे येथून खासदार होते. धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा गेम केला असं म्हणता येणार नाही, कारण परळी जिथे धनंजय मुंडे हे आमदार आहेत तेथून पंकजा मुंडे यांना 74,834 मतांचं लीड भेटलं. याच लीडला तोडलं ते म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदारांनी. म्हणजे या लोकसभा मतदारसंघात एकच राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आमदार होता, ते होते संदीप क्षीरसागर, ज्यांनी एकट्या बीडमधून 61,681 मतांचं लीड दिलं. इथेच जो होता तो निर्णय फायनल होणार होता आणि त्यामुळे संदीप क्षीरसागर जे आहेत ते किंगमेकर ठरले. आपण मतदारसंघांवाईज पाहूयात की नेमकं कोणत्या मतदारसंघामध्ये कोणी किती लीड दिलं आणि तिथे आमदार नेमकी कोणत्या पक्षांचे आहेत. तर सुरुवात करूया धनंजय मुंडेंपासून. परळी जे अजित पवार गटाचे आमदार आहेत त्यांनी पंकजा मुंडेंना लीड दिलं 74,834 मतांचं. गेवराई जिथे लक्ष्मण पवार भाजपाचे आमदार आहेत तिथून बजरंग सोनवणे यांना लीड भेटलं ते म्हणजे 39,096 मतांचं. माजलगाव प्रकाश सोळंके जिथे अजित पवार गटाचे आमदार आहेत तिथनं पंकजा मुंडे यांना 935 मतांचं फक्त लीड भेटलं. बीड जिथे संदीप क्षीरसागर एकमेव शरद पवार गटाचे आमदार आहेत तिथे बजरंग सोनवणे यांना 61,681 मतांचं लीड भेटलं. केज नमिता मुंदडा म्हणजे त्यांनी तिथूनच बजरंग सोनवणे यांना 13,718 मतांचं लीड भेटलं. तर आष्टीमधून काटेकी टक्कर झाली, लीड कुणाला मिळालं हे शेवटपर्यंत काय बाहेर आलंच नाही. आष्टीमध्ये सुद्धा अजित पवार गटात असलेले बाळासाहेब आजबे हे आमदार आहेत. मग पंकजा मुंडेंना धक्का बसला तो म्हणजे भाजपचेच आमदार असलेल्या केज तालुक्यातून. बघा इथे भाजपच्या नमिता मुंदडा या आमदार असताना सुद्धा याच ठिकाणाहून बजरंग सोनवणे यांना शेवटचं लीड मिळालं आणि तेथूनच पंकजा मुंडेंचं लीड घटायला सुरुवात झालेली होती. म्हणजे जर ओव्हरऑल जर बघितलं तर पहिल्या फेरीपासून ते 31व्या फेरीमध्ये 7वी, 24वी आणि 28 ते 31व्या फेरीमध्ये सगळा गेम झाला. तो कसा सातव्या फेरीमध्ये बजरंग सोनवणे यांना 203 मतांची आघाडी भेटली. बघा, तोपर्यंत कोण पुढे कोण मागं काहीच कळत नव्हतं. 24व्या फेरीमध्ये पंकजा मुंडेंनी 30,461 मतांनी आघाडी घेतली. विचार करा, कोणी स्वप्नातही हे लीड बजरंग सोनवणे तोडतील असा विचार करू शकत होतं का? त्याचं उत्तर आहे नाही. सातत्यानं पंकजा मुंडे आपलं लीड कायम ठेवत होत्या ते 28व्या फेरीपर्यंत आणि या 28व्या फेरीपर्यंतच लीड कमी जास्त व्हायला सुरुवात झाली. 28 ते 31व्या फेरीच्या दरम्यान पंकजा मुंडेंचं लीड तोडून 801 मतांनी बजरंग सोनवणे पुढे आले आणि त्यांनी काही हजारांमध्ये लीड 31व्या फेरीपर्यंत कायम ठेवलं. पंकजा मुंडेंचं काम केलं ते पाटोदा तालुक्यानं, कारण येथूनच शेवटी 6,553 मतांचं लीड बजरंग सोनवणे यांना मिळालं. वेळ होती ती संध्याकाळी जवळपास 8 ते 10:30 दरम्यानची. पाटोदा तालुक्यातील शेवटच्या 20 गावांची मतमोजणी जी होती ती सुरू होती. ओव्हरऑल जर बघितलं तर या पाटोदा तालुक्यामध्ये 20 गावं येतात. या तालुक्याची लोकसंख्या पण फार काही नाहीये, जवळपास 15,000च्या आसपास जी आहे ती या गावाची लोकसंख्या आहे आणि याच 20 गावांनी मिळून 6,553 मतांचे लीड बजरंग सोनवणे यांना दिलं. परंतु इथेही पंकजा मुंडे यांच्या मते हा पट्टा आमचा आहे, म्हणजे आमचे मतदार इथे आहेत, इथून मतं मला कशी मिळाली नाही हा प्रश्न लागलीच त्यांनी पराभव होताच बोलून दाखवला. फेरमत मोजणीची सुद्धा मागणी केली पण त्याचा उपयोग झाला नाही आणि शेवटी 10:30च्या दरम्यान बजरंग सोनवणे यांना विजयी घोषित करण्यात आलं. आता जर बीड सोडलं तर संदीप क्षीरसागर म्हणजे जिथून बजरंग सोनवणेंना सर्वाधिक 61,000च्या आसपास लीड मिळालं, तर इतर गावांमध्ये बजरंग सोनवणेंना लीड कसं मिळालं? त्या ठिकाणी तर अजित पवार आणि भाजपाचे आमदार होते, तर त्या ठिकाणी जरांगे फॅक्टरने काम केलं. मुळातच बीडचे आता असं नाहीये की बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांचीच लढाई जातीय ध्रुवीकरणावरती झाली. या अगोदर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जितक्या काही लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत सगळ्या जातीय ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरती पार पडल्यात. या ठिकाणी नेहमी जातीच्याच मुद्द्यावरती प्रचार होत असतो, परंतु यावेळी विषय फक्त इतकाच झाला की 2019 किंवा 2014ला मराठा मतं जी होती ती प्रीतम मुंडेंना म्हणण्यापेक्षा मुंडे घराण्याला मिळायची, ओबीसी समाजाला मिळायची. आणि यावेळी फक्त इतकंच झालं की मराठा समाज हा मराठा उमेदवाराकडून गेला आणि ओबीसी समाज जो होता तो पंकजा मुंडेंकडून गेला. त्यालाही नडलं ते पंकजा मुंडेंचं एक विधान की उपोषण करून आरक्षण मिळत नाही. म्हणजे निवडणुका लागण्यापूर्वीच त्यांनी हे स्टेटमेंट केलं, पुढे निवडणुका लागल्या आणि त्यांना शेवटी मराठा मतांची गरज पडली. तर उपोषण करून जर मतं मिळत नाही तर तुम्ही पदर पसरूनही लोक तुम्हाला मतं देणार नाही, असा एक अजेंडा परसेप्शन सेट झाला. तुम्ही जे दोन व्हिडिओ बघितले, जे एक अंबाजोगाई मधला होता आणि एक मुंडेवाडी मधला होता. मुंडेवाडीतील लोक म्हणायचे की मराठा लोकांच्या दुकानात जायचं नाही, एकाही मराठा आमदाराच्या कार्यक्रमाला जायचं नाही असं त्या मुंडेवाडीच्या व्हिडिओत दिसलं. अंबेजोगाईमध्ये सांगितलं की मराठ्याने मराठाच आमदाराला मतदान करायचं किंवा आपल्या उमेदवाराला मतदान करायचं. इथून मराठा आणि ओबीसी जे होते ते वेगवेगळे झाले होते. या ठिकाणी बऱ्याचशा घटना ज्या होत्या त्या निवडणुकांदरम्यान घडल्या. थोडक्यात ते न्हाव्यांच्या दुकानावरती हल्ला, सोनारांच्या दुकानांवरती हल्ला, नांदूर घाटामध्ये झालेली दगडफेक, हे सगळे मुद्दे जे होते ते गाजत होती आणि त्याचं ब्लेम कुठेतरी जरांगेंवरती ठेवण्यात आलं की त्यांनीच मराठा आणि ओबीसी यांना वेगळं केलं. पण त्यानंतर त्याच बीडमधून एक परसेप्शन सेट करण्यात आलं की एक व्हिडिओ, काही मीम्स असे व्हायरल झाले की जर तुम्ही शिक्षणामध्ये जात आणता, तुम्ही लग्नामध्ये जात आणता, तुम्ही एखाद्या मतदारसंघामध्ये ओबीसीसाठी, एससीसाठी, एससीसाठी तो मतदारसंघ आरक्षित करता, तर मग आम्ही मतदान करताना जात का पाहू नये? आणि त्यामुळे या मुद्द्यांवरती सुद्धा लोक विचार करायला लागले. म्हणजे जवळपास जेव्हा बजरंग सोनवणे हे विजयी झाले, रात्रीचे 2:30 वाजले होते तरी सुद्धा ते मनोज जरांगेंना भेटण्यासाठी गेले आणि माझा विजय हा जरांगे फॅक्टरमुळेच झाला हे मान्य केलं बजरंग सोनवणेंनी. संदीप क्षीरसागरांनीही तिथे मोठी ताकद लावली. असं ओव्हरऑल राजकारण जे होतं ते बीड लोकसभा मतदारसंघामध्ये घडलं आणि अशा अटीतटीच्या लढतीमध्ये बजरंग सोनवणे जे आहेत ते विजयी झाले. पंकजा मुंडेंना 2019ला आमदारकीला झालेला त्यांचा पराभव, 2024ला लोकसभेला झालेला त्यांचा पराभव आणि आता विधानसभेला पुन्हा तिकीट मिळतं नाही मिळतं याची गॅरंटी नाही, कारण धनंजय मुंडेंनी स्वतःचा मतदार सेव्ह करण्यासाठीच कुठेतरी पंकजा मुंडेंना आपल्या मतदारसंघातून लीड दिलं होतं, जेणेकरून या पंकजा मुंडे जर लोकसभेवर गेल्या तर आपण आमदारकीला किंवा आपला मतदारसंघ सेफ राहील. परंतु आता तसंही घडतं की नाही असाही प्रश्न आहे. परंतु सुरेश धस असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांनी प्रामाणिकपणे पंकजा मुंडेंचं काम केलं होतं. बजरंग सोनवणे यांनी बोलूनही दाखवलं. जवळपास 65 हजारांचं जे मराठ्यांचं मतदान होतं ते आमचं विभागलं गेलं, ते पंकजा मुंडेंना पडलंय, नाहीतर मी जवळपास 65 हजारांच्या लीडने जिंकलो असतो. असं काहीसं जातीय समीकरणामध्ये ही अटीतटीची निवडणूक जी आहे ती पार पडली आणि यामध्ये बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे, पंकजा मुंडे, त्यासोबतच धनंजय मुंडे, सुरेश धस, उदयनराजे भोसले या सगळ्या गोष्टींची ओव्हरऑल खिचडी पकल्यानंतर आणि मतदान मोजणीच्या दिवशी, निकालाच्या दिवशी सुद्धा सगळ्यात हाय व्होल्टेज असा हॉट मतदारसंघ म्हणून या बीडकडे बघितलं गेलं आणि तिथे बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. आता अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करून ठेवा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.